नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या या Organic mahiti YouTube channel.
नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आपला फार महत्त्वाचा आहे शेतकरी बांधवांसाठी आमच्या. तर या जिल्ह्याला फक्त 75% पीक विमा मिळणार. कोणते जिल्हे आहेत चला पाहूया. हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, संभाजीनगर, परभणी, जालना, यवतमाळ, अहमदनगर, बुलढाणा, वाशिम, सोलापूर, अमरावती, अकोला अशा जिल्ह्याचा समावेश आहे. तर 75% म्हणजेच की आपल्याला जास्तीत जास्त विमा मिळण्याची दाट शक्यता आहे या जिल्ह्यासाठी. पण कोण्या शेतकऱ्यांना जास्त पीक विमा मिळणार? संभ्रम आहे आता शेतकऱ्यांमध्ये सध्या, याला किती पडेल, आपल्याला किती पडेल, अशा संभ्रमामध्ये मी सांगतो की तुम्हाला ज्या शेतकऱ्यांनी, समजून घ्या, ज्या शेतकऱ्यांनी क्लेम वैयक्तिक दावा दाखल केला आहे अशा शेतकऱ्यांना दाट पीक विमा मिळण्याची शक्यता 100% आहे. शेतकरी मित्रांनो, जसं की आपण जे कंपनीला कॉन्टॅक्ट केला आहे त्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त पीक विमा मिळण्याची 100% दाट शक्यता आहे, कारण आपला वैयक्तिक क्लेम आहे, त्याच्यामुळे कंपनीला हा क्लेम जास्तीत जास्त टक्केवारी देऊन मंजूर केलाच पाहिजे. आणि ज्या शेतकऱ्यांनी कोण्याही कंपनीला दावा किंवा क्लेम केला नाही अशा शेतकऱ्यांना 100% कमी पीक विमा मिळणार आहे. जसं की त्यांना 75%पैकी फक्त 25% रक्कम त्यांच्या अकाउंटमध्ये येणार आहे आणि उर्वरित रक्कम त्यांना मिळणार नाही. ज्या शेतकऱ्यांनी वैयक्तिक क्लेम केला आहे अशा शेतकऱ्यांना जास्त पीक विमा मिळण्याची दाट शक्यता आहे. तर पीक विमा कोण्या शेतकऱ्यांना जास्त मिळणार याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आता बऱ्याच जिल्ह्याचा पीक विमा वाटप होण्यास सुरुवात झाली आहे नांदेड जिल्ह्यासाठी आणि सध्या प्रतीक्षाच करावी लागेल एक 5-6 दिवस. नांदेड जिल्ह्याचा पीक विमा वाटप होण्याची शक्यता 5-6 दिवसाच्या नंतरच शक्य आहे. सध्या तरी नांदेड जिल्ह्याचे पीक विमा वाटप सुरू करण्यात आलं नाही. तर आता आज जाणून घेणार आहोत, आपण क्लेम केला आहे त्याची रक्कम 100% जास्त येणार आहे आपल्याला. तर आता सध्या मी सांगितलेलीच आहे माहिती, तुम्हाला पीक विमा जास्तच मिळणार. तुम्ही जर वैयक्तिक क्लेम केला असाल तर तुम्हाला जास्त मिळणार, नाहीतर तुम्हाला तुकडी रक्कम म्हणजेच की कमी रक्कम, फार कमी रक्कम मिळू शकते, जसे की हेक्टरी 9,000. आणि ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केला आहे अशा शेतकऱ्यांची रक्कम सध्या स्टेटसला जरी कमी दाखवित असेल तर त्याच्यामध्ये फरक पडू शकतो आणि त्या क्लेममध्ये वाढ होऊ शकते. सध्या जे अपडेट केली आहे ती रक्कम 25% असेल किंवा त्याच्यामध्ये जर रक्कम आणि ॲड वैयक्तिक क्लेमची जर केली कंपनीने तर त्याच्यामध्ये भर पडणार आणि ती रक्कम वाढणार. सध्याची रक्कम काही खरी नाही, त्याच्यामध्ये बदल होण्याची दाट शक्यता आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी वैयक्तिक क्लेम केला आहे अशा शेतकऱ्यांना जास्त पीक विमा मिळणार.
ज्या शेतकऱ्यांनी वैयक्तिक क्लेम केला आहे अशा शेतकऱ्यांना जास्त पीक विमा मिळण्याची शक्यता 100% आहे. तर तुम्ही कसा केला आहात ते पहा. तुम्ही जर क्लेम केला असाल तर तुम्हाला पीक विमा निश्चितच जास्त मिळणार. तुम्ही जर क्लेम केला नसाल तर तुम्हाला पीक विमा कमीच मिळणार, समध्यापेक्षा कमी 100% मिळणार, अशी माहिती मिळालेली आहे. पीक विमा कंपनीकडून माहिती मिळाली आहे. ज्या शेतकऱ्यांनी स्वतंत्र क्लेम म्हणजे कंपनीला कंप्लेंट करून माझ्या शेतामध्ये माझे पीक वाया गेलं आहे असे जर फोन केला असेल त्या शेतकऱ्यांना पीक विमा जास्त मिळाला आहे आणि मिळणार पण आहे, अशीच माहिती आहे. त्यांनाच जास्त पीक विमा मिळणार. यानंतर आपण क्लेमच केला पाहिजे किंवा ही योजना बंदच होणार अशी आश्वासन सध्या राज्य शासन देत आहे. म्हणजेच की त्या त्या धर्तीवर पोकराच्या अंतर्गत जे पोकरा आहे अशा धर्तीवर एक योजना आणणार आहेत की जेणेकरून फक्त कापणी प्रयोगावरच त्या शेतकऱ्यांना अनुदान देण्यात यावे. पीक विमा कंपनी ही त्यांच्यामध्ये आणायची गरज नाही असे आश्वासन असे म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब यांनी असा निर्णय घेण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यावर सध्या अभ्यास चालू आहे, तर ते निर्णय होईल तेव्हा होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.